आज मराठवाड्यातील धाराशिवमधल्या पूरग्रस्तांच्या मदतीला अकोला जिल्ह्यातील माणुसकी धावली आहे. तर अकोट तालुक्यातील देवर्डा गाववासियांनी मराठवाड्यातील धाराशिवमधील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दैनंदिन वापरातील अन्नधान्याचा ट्रक रवाना केला आहे. तर दैनंदिन वापरातील अन्नधान्यासह कपडे आणि इतर जीवन उपयोगी वस्तूंचा यात समावेश आहे. तर जवळपास 20 क्विंटल धान्य गावकऱ्यांनी लोकवर्गणी करून धाराशिवमधील पूरग्रस्त लोकांच्या मदतीसाठी पाठवलं आहे. तर शनिवारी या मदतीचं वाटप गरजूंना धाराशिव येथे वितरित करण्यात येणार आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये आमचे काही सहकारी मित्र आहेत, त्यांनी तिथली परिस्थिती सांगितली आणि मोबाईलवर खूप बघत होतो आपण या सगळ्या गोष्टी. ह्या करत असताना माझ्या मित्रांना मी म्हटलं सहज की आपण काहीतरी करायला पाहिजे लोकांसाठी. मग एक छोटीशी बातमी आम्ही टाईप केली आणि ती सर्क्युलेट केली मोबाईलवर मित्रांच्या. तर आमच्या गावातले जे सहकारी आहे, देवर्डा म्हणून छोटंसं गाव आहे माझं 100 घरांचं अकोट तालुक्यात, तर तिथले हे काही सहकारी मित्र आहे, यांनी म्हणे आपण गावातलं काही करू. असं करता करता आमच्या गावात एक 10-12 क्विंटल आम्ही तिथे जमा केलं आणि त्याच्यात एक छोटा बिस्किटच्या पुड्यापासून तर 20 किलो धान्यापर्यंत कोणी 50 किलो साखर दिली. असं हे एक जवळजवळ आता 20 क्विंटल किराणा हा जमा झाला आहे आणि त्या मुलांसाठी, ते तिथल्या लोकांसाठी, लहान मुलांसाठी आम्ही तिथे वाटप करणार. याची कुठे आम्ही काही जाहिराती नाही केल्या किंवा काही हे नाही.